दीप प्रज्वलन सुरुवात करू कार्यक्रमाची. ही प्रथा आहे भारतीय संस्कृतीची. सर्व मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन होत आहे. टाळ्याच्या गजरामध्ये आपण स्वागत करूया. शुभंकरोती कल्याण आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते, दीपक ज्योती नमस्तुते. त्याचप्रमाणे माननीय मोहनरावजी देशमुख साहेब, माननीय बनकर साहेब तहसीलदार, माननीय बालाजी वैद्य साहेब, आमचे मित्र माननीय लहाने सर, माननीय शबीर कुरेशी साहेब, माजी नगरसेवक अनिलजी देशपांडे साहेब, या सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण दीप प्रज्वलन करावं. सर्व आणि मोठा माणूस होण्यासाठी मोठं मन असावं लागतं. असं मोठं मनाचं व्यक्तिमत्व ॲडव्होकेट हर्षकुमारजी जाधव साहेब आमच्या मित्रमंडळाचे कुशल मार्गदर्शक आहेत आणि त्यांच्या संकल्पनेतून आज या शहरामध्ये जो गणेश उत्सव 2023 ची संकल्पना ते तंतोतंत जे मंडळ करेल त्यांच्यासाठी आम्ही आपल्या सर्वांच्या शुभ हस्ते आम्ही या ठिकाणी थोड्याच वेळात भोकरदन जाफराबाद विधानसभा मतदार पाटील दानवे साहेब आज कार्यक्रम रद्द करून आमच्या कार्यक्रमाला उपस्थित लावली. त्या दर्शक यांना विनंती करतो की आपण आदरणीय आदरणीय करावं, सन्मान करावा. कृपया सर्वांना धन्यवाद. पाहत होतो अशा खासदारकीला उभे असलेले आणि सामाजिक क्षेत्रामध्ये नावाची संभाजीनगरहून आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आगमन झाले. मी आमच्या मित्रमंडळाचे माननीय विलासरावजी शिंदे यांना विनंती करतो की आपण
खचाखच भरलेलं आहे आणि मला त्याचं समाधान आहे. आजच्या या कार्यक्रमाला अत्यंत मुंबईला ज्यांना जायचं होतं आणि आमच्या विनंतीला मान देऊन या कार्यक्रमात दानवे साहेब, तसेच आरंभातून या कार्यक्रमासाठी स्पेशल उपस्थित असलेले आणि मराठवाड्यात नावाजलेले व्यक्तिमत्व आदरणीय मोहनरावजी देशमुख साहेब, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले तालुक्याचे तहसीलदार श्री बनकर साहेब, तसेच आमचे भोकरदन पोलीस स्टेशनचे इन्चार्ज श्री वैद्य साहेब, मंचकावर उपस्थित असलेले भोकरदन शहरातील सर्व पक्षीय, सर्व धर्मीय आमचे सर्व सहकारी आणि या कार्यक्रमाला चांगली गर्दी केलेले या भोकरदन शहरातील सुदान नागरिक बंधू भगिनी, प्रास्ताविक सुरू करण्याच्या अगोदर मी थोडं आमचे गुरुजीकडून थोडी हुकाचूक झाली कार्यक्रमाची. शफीक का पठाण इथं आलेले त्या कार्यक्रमाला, शफीक पठाण, अझर शहा, नाझीम शाह हे सुद्धा आमची एक ताकद आहे. नाही की त्यांचं सुद्धा पुष्पहार घालून स्वागत करावे, म्हणजे पुढील आमचे कार्यक्रम अत्यंत चांगले होऊ शकतात. यामध्ये राजेंद्र जाधव ह्या मंगल कार्यालयाचे मालक आहेत. आमचे अनेक कार्यक्रम हे आम्ही इथं घेतलेले आहेत. हा जो सर्व खर्च आहे हा आमच्या मंडळात त्यांच्यातर्फे डोनेशन आहे. त्यामुळे राजेंद्र जाधव यांचं आमदार साहेबांना विनंती करतो. शिंदे, विलास शिंदे सुद्धा खूप मेहनत घेतात आणि आमचे सर्व कार्यक्रम यशस्वी जे होतात ते. यानंतर आमचे मुस्लिम चेहरा नारायण जोरत असं व्यक्तिमत्व आहे की ते कोणासोबत काहीच बोलू देत नाही, सर्वांसोबत राहतात, ते चांगलं चांगलं व्यक्तिमत्व आहे. लग्न हुंडा न घेण्यासाठी प्रोत्साहित केले. आमच्या गल्लीत हुंड्यासाठी लग्न तुटत होते, आज बगर हुंड्याचे लग्न जुळत आहेत, हे आमचं यश आम्ही समजतो. यानंतर लोकसहभागातून धरणातील गाळ काढण्याचं काम सुद्धा आम्ही हाती घेतो. शहरातील लोक आम्हाला मदत करतात आणि गाळ काढण्याच्या कामात आम्ही सक्रिय सहभाग घेतो. यानंतर सर शहरातील 18 एकल महिला विधवा यांना मंडळातर्फे रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही 18 शिलाई मशीन माननीय मकरंद अनासपुरे यांच्या हस्ते मागच्या वर्षी वाटलेले आहे त्यांना. त्यासोबत या शहरामध्ये भारतीय सैन्य दलाचे लोक आहेत जे सैन्य दलामध्ये वीर गती प्राप्त झालेले आहेत, अशा वीर पत्नींना आमच्या मंडळातर्फे त्यांचा गौरव करून आर्थिक मदत व सन्मान सुद्धा आम्ही मागच्या वर्षी केलेला आहे. त्यासोबत या शहरातील आमदार साहेब मी अभिमानास या शहरातील पहिला महिला दिवस, आंतरराष्ट्रीय महिला दिवस आम्ही अत्यंत इथं चांगल्या पद्धतीने साजरा केला आणि सर्व समाजाच्या, मला सांगायला आनंद होईल, मुस्लिम समाजाच्या महिला सुद्धा खूप चांगल्या प्रमाणात त्या कार्यक्रमात आल्या होत्या आणि तो कार्यक्रम सुद्धा आम्ही घेतलेला आहे. त्यानंतर आम्ही सर 9 ऑगस्ट 2022ला तिरंगा रॅली या शहरात काढली. अत्यंत चांगल्या पद्धतीने तिरंगा रॅली काढली, सर्व समाजाचे लोक त्या रॅलीमध्ये होते. त्यानंतर माजी सैनिकांचा सुद्धा आम्ही सत्कार केला. करोना योद्धा जे आहेत त्यांचा सुद्धा आम्ही गौरव केला. करोना पिरियडमध्ये आम्ही घरात न बसता 9 आयटम्स आमचे अन्नधान्य किट होतं, 500 कुटुंबाला आम्ही ते किट वाटलं. त्याबद्दल मास्क, औषधी व मालेगावचा काळ हे आयटम सुद्धा आम्ही इथं लोकांना वाटलेले आहेत. त्यानंतर सर शेतकरी आत्महत्याचा जो एक विषय चालू आहे, अत्यंत वाईट विषय आहे तो. मागच्या वर्षी आम्ही शेतकरी आत्महत्या झालेल्या एका शेतकऱ्याच्या पत्नीस गावात थोडंसं सर्वांच्या सहकार्याने, माधू शेठने थोडा हातभार लावला म्हणून त्यावेळेस 2 लाख रुपये आम्ही त्या महिलेस दिलेले आहेत आणि त्यांच्या मुलांची शिक्षणाची पूर्ण जबाबदारी मकरंद अनासपुरे यांनी नाम फाउंडेशनतर्फे घेतलेली आहे. त्यानंतर पत्रकारांचा गौरव सुद्धा करण्याचा एक या शहरातील पत्रकारांचा आम्ही याच सभागृहामध्ये आता चांगल्या पद्धतीने गौरव केला, याच्यावरती त्यांचा सत्कार केला. पत्रकारांच्या कार्याचा या शहराच्या नागरिकांसमोर आम्ही सत्कार केलेला आहे. त्यासोबत खेळाडू, ज्येष्ठ नागरिक यांचा सुद्धा सत्कार केलेला आहे. जालन्याला आमदार साहेब मुलींचे, मराठा समाजाच्या मुलींचे वसतिगृहाचं काम चालू आहे. आम्हाला ते जे अध्यक्ष आहेत खरात यांनी बोलवलं आणि आम्ही खूप छोटे लोक आहोत, पण फुल ना फुलाची पाकळी म्हणून आम्ही आमच्यातर्फे मित्रमंडळातर्फे एक साधारण 25,000 रुपयाची मदत त्या महिला वसतिगृहासाठी केलेली आहे आणि आम्हाला आनंद आहे. त्याच्यानंतर सर एक आरोग्य शिबिर घेतलं आम्ही. आरोग्य शिबिर निसर्गोपचार जे आहे त्यातून झालेलं आहे. आणि मी सांगू इच्छितो की आरोग्य शिबिराला एवढी गर्दी होती, हे हाय सभागृह कमी पडलं होतं आरोग्य शिबिर घेतलं. तो एक चांगला उपक्रम झालेला आहे आमच्या हातून. तर सांगायचं असं आहे की भोकरदन शहरामध्ये ॲक्टिव्हिटीज करत असताना हे सामाजिक काम करण्यासाठी आपल्या सर्वांचं सहकार्य आम्हाला लागतं. आपण आज कार्यक्रमाला आलात, बाकीच्या पुढं आणखी आमच्याकडून जास्त काम होण्याची एक शक्ती तयार झालेली आहे. वीरेंद्र देशमुख जे आहेत आमचे धावड्याचे मित्र, त्यांनी सुद्धा आम्हाला चांगली मदत केली आहे. मकरंद अनासपुरे यांना भोकरदन शहरात आणण्यासाठी त्यांचं सहकार्य लाभलेलं आहे. मंचावर उपस्थित असलेल्या सर्व प्रमुख पाहुण्यांचा मी आभार मानतो. तसेच या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सर्व भोकरदन शहरातील गणपती प्रेमी, महालक्ष्मीचं स्पर्धेत भाग घेतलेल्या आमच्या भगिनी यांचा सर्वांचा आभार मानतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.
नाही देऊन पाहावं, देव होता नाही आलं तरी थोडंसं माणूस होऊन पाहावं. स्वतःसाठी जगता जगता समाजासाठी जगावं, चार चौघाचे अश्रू पुसून समाजाचं ऋण फेडावं, समाजाचं ऋण फेडावं, असा छोटासा प्रयत्न आमच्या मित्रमंडळाच्या वतीनं ॲडव्होकेट हर्षकुमारजी जाधव यांच्या कुशल मार्गदर्शनाने आम्ही या ठिकाणी संपन्न करीत आहोत. या ठिकाणी माननीय कुरेशी साहेब यांना विनंती की आपण
त्यानंतर नगरपालिकेच्या बाबतीत अनेक तक्रारी असतात, पण यावेळेस आणि खरोखर कौतुकाचं काम झालेलं आहे.
ओके.
मित्रमंडळीच्या वतीनं हा सर्व समाजाचा, सर्व धर्माचा समावेशक हा कार्यक्रम आपण दरवर्षी साजरा करता, त्याबद्दल मी मंडळाचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि याचे जे संयोजक आहेत माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट हर्षकुमार जाधव आणि त्यांचे सर्व सहकारी, त्यांचं मी आत्ताचे जे वेगवेगळे त्यांनी कार्यक्रम जे आयोजित केले, खऱ्या अर्थानं सर्व समाजाला एकत्र करून सर्व धर्म, जाती, पंथाच्या पलीकडे जाऊन मानवतेची सेवा करण्याचं त्यांनी जे व्रत स्वीकारलेलं आहे त्याबद्दल मला खरोखर आनंद होतोय. कारण हे प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी किंवा प्रत्येक गावामध्ये अशा प्रकारचे कार्यक्रम जर झाले तर निश्चितपणे सर्व गावांमध्ये सलोख्याचं, आनंदाचं, सर्व समावेशक, सर्व धर्म समभावाचं वातावरण तयार होईल. याच्यापेक्षा मी जास्त बोलणं फार संयुक्तिक नाही, परंतु अतिशय चांगलं काम त्यांनी केलं आहे. आणि ज्यावेळेस सगळ्या जगामध्ये
असे आमचे हर्षकुमारजी जाधव साहेबांच्या आणि त्यांच्या सर्वांच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने 2023 मध्ये जे सांस्कृतिक कार्यक्रम त्यांनी गणपती महोत्सवामध्ये राबवले होते, आवर्जून उपस्थित असलेले आदरणीय मोहनरावजी देशमुख साहेब, त्याचबरोबर मंचावर उपस्थित असलेले तहसीलदार श्री बनकर साहेब, ज्यांचं आपण आत्ताच या ठिकाणी चांगलं कार्य केल्याबद्दल कौतुक केलं असे PI वैद्य साहेब, मंचावर उपस्थित असलेले उद्यापासून रमजान असल्यामुळे त्यात या ठिकाणी असे शब्बीरजी कुरैशी, शफीकजी पठाण, श्री रवींद्रजी देशमुख साहेब, त्याचबरोबर सामाजिक कार्यामध्ये नेहमी हातभार लावतात असे आमचे माधू सेठ, उपस्थित असलेले संतोषजी अन्नदाते आणि सर्वच आमचे लहाने सर, त्याचबरोबर जीवरक सर, या ठिकाणी जमलेले शहरातील सर्व नगरसेवक, प्रतिष्ठित नागरिक, जमलेल्या माता भगिनी आणि भोकरदन नगरीतील सर्व तरुण मित्र बांधवांनो, सर्वात प्रथम मी आपल्या शहराच्या वतीने आणि या तालुक्याच्या वतीने हर्षू भाऊंचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्यांचा आपण टाळ्या वाजवून स्वागतही करूया की अतिशय स्तुत्य असा उपक्रम या शहरामध्ये हर्षू भाऊंनी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी गणपती उत्सवामध्ये राबवले. त्याचबरोबर सामाजिक कार्याच्या या उद्देशाने त्यांनी त्यांच्या प्रास्ताविकामध्ये सांगितलं की अनेक वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम ते या शहरामध्ये मागच्या कालावधीमध्ये राबवत आलेले आणि म्हणून निश्चितपणे हर्षूभाऊ तुमची एक नवीन ओळख आहे, एक वेगळी ओळख आहे. आता बऱ्याचदा काही काहींना वाटतं की हर्षूभाऊंचं काही राहिलं नाही, पण माझी आपल्याला विनंती आहे की असा दरवर्षाला एक कार्यक्रम तुम्ही होऊनच जाऊ देत जा, कारण काही काही लोकांच्या मनातल्या शंका बऱ्याच अशा कार्यक्रमांनी निघून जात असतात आणि याच्यामध्ये असं काही कोणी कोणत्या पक्षाचं दिसत नाही, काही आमचे चेहरे नजरेत येतात, सर्व पक्षीय चेहरे आहेत आणि त्यामुळं हा खऱ्या अर्थाने सामाजिक कार्यक्रम वाटतो. तसं तुलना जर केली तर आपल्या शहराला म्हणावं किंवा मुळातच मराठवाड्याला पश्चिम महाराष्ट्रापेक्षा सांस्कृतिक अंग तुलनेमध्ये कमी आहे. जे उत्सव गणपती उत्सवाच्या कालावधीत सांस्कृतिक कार्यक्रम असतील, सामाजिक कार्यक्रम असतील, ते पश्चिम महाराष्ट्रामध्ये, कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात होतात. परंतु हळूहळू आता हे वातावरण आपल्याकडेही चांगल्या पद्धतीने वाढत आहे आणि याच्यात चांगली बाब म्हणजे मुस्लिम बांधवांचा सुद्धा चांगला समावेश या कार्यक्रमात, या उपक्रमामध्ये राहतो. ही जमेची बाजू त्या ठिकाणी म्हणावी लागेल. तसं भोकरदन तालुका असो किंवा जाफराबाद तालुका असो, या ठिकाणी सर्व समाज एकत्रितरित्या हिंदू सण साजरे करतात. आपण सुद्धा सर्वजण जे हिंदू आहोत ते सुद्धा मुस्लिम बांधवांचा ईद असेल किंवा इतर त्यांचे जे काही कार्यक्रम असतील, सण असतील, त्याच्यामध्ये आपण सहभाग नोंदवत असतो. आणि त्यामुळं सामाजिक बांधिलकी जी आहे ही निश्चितपणे आपल्या शहराची आणि या तालुक्याची चांगली आहे. ही अशीच कायम राहण्यासाठी अशा प्रकारचे उपक्रम, अशा प्रकारचे उत्सव आणि ते उत्सव साजरा करण्यासाठी घेण्याचे जे पुढाकार आहे हे कुणीतरी घेतलं पाहिजे आणि ते काम आज हर्षूभाऊ आणि त्यांचे सगळे सहकारी त्या ठिकाणी करतायत. मी त्यांचं कौतुक नाही करू शकत, मी त्यांच्या दोनपट लहान आहे, परंतु निश्चितपणे या शहरातला एक नागरिक म्हणून, एक तरुण म्हणून नक्कीच हर्षूभाऊंचं जे कार्य आहे ते कार्य अतिशय चांगलं आहे. हे नक्कीच त्या ठिकाणी आपण अशा कार्यक्रमातून आपल्या भावना व्यक्त करू शकतो आणि त्यामुळं मी आज मुद्दामून या कार्यक्रमाला उपस्थित राहिलो. खरं तर एकदम शॉर्ट नोटीस प्रोग्राम होता. कालच त्यांनी मला सांगितलं की उद्या आपण बक्षीस वितरण ठेवतोय, उशीर झालाय, मला जायचंय उद्या अयोध्येला. तर मी माझं उद्याचं शेड्यूल केलं, आजचं रद्द करून आणि म्हटलं भाऊ तुम्ही हा जो मागच्या काळात कार्यक्रमाला आम्ही सुद्धा हजेरी लावली होती आणि कार्यक्रम चांगला केल्यामुळं आपण त्या ठिकाणी उपस्थित राहिलो पाहिजेत, म्हणून आज मुद्दामून या कार्यक्रमाला उपस्थित राहिलो. खरं तर आमच्या माता भगिनी या ठिकाणी बसलेल्या आहेत, तरुण वर्ग बसलेला आहे, त्यांनाही व्यासपीठ मिळालं पाहिजे. आपल्या शहरामध्ये आपण जर बघितलं तर कोणताही कार्यक्रम तुम्ही घ्या, मागच्या काळात आम्ही रांगोळी स्पर्धा घेतल्या, अतिशय चांगल्या रांगोळ्या आपल्या शहरातल्या महिलांनी, आमच्या सर्व बहिणींनी त्या ठिकाणी काढल्या. तो सगळं करू शकतो, परंतु त्याला त्याच्यामध्ये आनंद नाही येऊ शकत. हे जरा या सगळ्या स्टेटच्या मंडळींनी घ्यायचा ठरवला तर प्रत्येकाला तो आनंद मिळतो. आणि म्हणून
उत्कृष्ट असा देखावा आपल्या महालक्ष्मीच्या समोर करावा. त्या उत्कृष्ट देखावा सादर केलेला आहे आणि सादर केला होता. त्याचं परीक्षण आमच्या माता भगिनींनी केलं आणि ताईंना उत्तेजना त्या स्वीकार करतायत. ताईंना विनंती आहे की पुढच्या वर्षी सुद्धा आपण सुरेख असा देखावा महालक्ष्मी समोर आपण सादर करावा. धन्यवाद. आणि टाळ्याच्या गजरामध्ये ताईंचं स्वागत करूया. धन्यवाद. स्वागत करावं.
धन्यवाद. त्यानंतर उत्कृष्ट असं अध्यक्ष पूनम पूर्वे यांचं सुद्धा ट्रॉफी देऊन आम्ही स्वागत करत आहोत. यांच्या हस्ते ते स्वीकारतायत. आपण टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करू.
मंडळाचा बाल गणेश मंडळाचा
विजय असो, विजय असो. धन्यवाद.
ओके. तुमचं मंडळ.
हे आहे.
ए शुभम, ए शुभम.
नाही, नाही.
ओके, कॅमेरा मागे. ओके.
धन्यवाद आपल्या सर्व गणेश भक्ताच्या, गणेश मंडळाच्या सर्व सन्मान्य पदाधिकाऱ्यांचं आणि
ओके.
धन्यवाद. विजय असो. धन्यवाद. आपण हे उत्कृष्ट असं काम पुढच्या गणेश. धन्यवाद.
Okay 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 okay.
Morya. Abhishek Deshpande.
मंगलमूर्ती.
Morya.